नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव व शेतकरी मित्रांसाठी इतर महत्त्वाचे व्हिडिओ टाकत असतो. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. आज 4 डिसेंबर 2024 सोयाबीन बाजारभावामध्ये काय वाढ होणार आहे, त्याचबरोबर येत्या काही दिवसात सोयाबीनचे बाजारभाव कसे असतील याच्याविषयीचा आज सविस्तर व्हिडिओ टाकला आहे. चॅनलला नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला चॅनलमधून नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ बघायला मिळतील. सुरुवातीला जो पहिला बाजारभाव आज आपण बघणार आहोत तो आहे बघा बार्शी. बार्शी या ठिकाणी आज 1797 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 4300 हा जास्तीचा दर रेकॉर्ड केलेला आहे. सर्वसाधारण दर जो होता 4000 रुपये क्विंटल. सर्वात कमी दर जो रेकॉर्ड केलेला आहे तो 3600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बार्शीचं वैशिष्ट्य असं आहे बघा, मागच्या काही दिवसापेक्षा आजची आवक भरपूर प्रमाणात वाढलेली आहे, तरीसुद्धा बाजारभाव जो आहे तो अप ट्रेंड दिसत आहे. येत्या काही दिवसात 4500 ते 4700 रुपये दर या ठिकाणी बघायला मिळू शकतात. लासलगाव विंचूर 1365 क्विंटल आवक आलेली आहे. दर या ठिकाणी जास्तीचा आहे 4300, सर्वात कमी दर मिळालेला आहे 3000 आणि सर्वसाधारण दर तो आहे 4200 रुपये. लासलगाव विंचूरमध्ये आवक जी आहे 1365. येत्या काही दिवसामध्ये आवक घटलेली होती, पण आज बाजारामध्ये ठीकठाक आवक आल्यामुळे दर थोडेसे मंदावलेले दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती जी आहे ती आहे जळगाव. जळगावमध्ये 444 क्विंटल आवक आलेली आहे. जास्तीचा दर 4380 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये आणि किमान दर जो आहे तो 3000 रुपये आपल्याला बघायला मिळत आहे. जळगावमध्ये आवक येत्या काही दिवसामध्ये घटलेली आहे, परिणामी दरामध्ये थोडीशी 100-150 रुपयाची वाढ आपल्याला नोंदवण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं बाजार समिती जी आहे ती बाजार समिती आहे बघा लातूर. लातूर या ठिकाणी आज उच्चांकी आवक आलेली आहे 31,573 क्विंटल एवढी आवक या ठिकाणी नोंदवलेली आहे. दर आहे 4340 रुपये, सर्वात कमी दर 3550 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये या ठिकाणी आपण नोंदवलेला आहे. लातूर याचा विचार केला, लातूर हा विदर्भातील सगळ्यात महत्त्वाची बाजारपेठ आहे. 31,500 म्हणजे जवळजवळ बाकीच्या सर्व मिळून एवढी आवक आज एकट्या लातूरमध्ये आलेली आहे. इतर बाजारपेठेचा विचार केला तर आज सरासरी दर 41 रुपये सर्वीकडे होता. जास्तीचा दर जो होता तो 5000 रुपये म्हणजे 4892 रुपये कोरेगाव या ठिकाणी होता. सर्वात कमी दर पाचोरा 3500 रुपये आज नोंदवलेला आहे. महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेचा विचार जर केला तर सोयाबीनचे दर आज सर्व ठिकाणी स्थिर होते. 42, 43, 44 या घरात सगळीकडे आज सोयाबीन नोंदवलेली आहे. तुम्हाला माहितीपर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर इतर बाजारपेठ जर बघितलं, चोपडा असेल, हिंगोली असेल, त्यानंतर जिंतूर असेल, कारंजा असेल, सर्व ठिकाणी 40, 41, 42, 45च्या घरात बाजारभाव होता. पाचोरा, परतूर, परभणी, राहता सर्व ठिकाणचे दर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेले आहे. आपणास व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. त्याचबरोबर आपण कोणत्या राज्यातून कोणत्या जिल्ह्यातून आहेत ते पण आपल्या कमेंट करा. त्याबरोबर बघा, सर्वात जास्त बाजारभाव जो आज मिळालेला आहे तो जो आहे तो आपल्याला दिसत आहे बघा.